सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या संत नागास्वामी महाराज यांच्या नावाने परिचित असलेल्या बोर्डी गावातील वनौषधी तज्ज्ञ आयुर्वेदाचार्य जगन्नाथ जे पी धर्मे यांची दिल्ली येथील भारतीय सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत भारतीय औषधी वनस्पती संशोधन बोर्डाच्या कार्यकारिणीत नुकतीच एकमेव निवड झाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांच्या सन्मानार्थ आयोजित कार्यक्रमात आरंभ ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष कॅप्टन सुनील डोबाळे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मान्यवर उपस्थित होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून विद्यापीठाच्या स्टाफमध्ये काम करताना त्यांचा संपर्क विविध नामवंत तज्ज्ञांशी आला. दापोलीचे डॉक्टर दिगंबर मोकाड आणि महाराष्ट्र मेडिसिन प्लांट बोर्डाच्या सचिव श्रीमती कोरडे यांच्या प्रेरणेने धर्मे यांनी निस्वार्थपणे केलेले कार्य राष्ट्रीय पातळीवर पोहोचले. त्यांच्या या मानाच्या निवडीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत असून बोर्डी गावासाठी हा अभिमानाचा क्षण मानला जात आहे. देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी, अजिंक्य भारत न्यूज, अकोला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.